पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, या ठिकाणी मी जिजाईनगर परिसरामध्ये आहे आणि जिजाईनगर परिसरामध्ये स्वराज्य अभियान या शाखेचा आज प्रथम मला वाटतं ओपनिंग झालेलं आहे. आपण थेट जाणून घेऊया जाधव साहेबांच्याकडे. जाधव साहेब, या ठिकाणी
लोकांच्या चांगल्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही काम करत आहे.
अजून काय काय कशा समस्या काय काय असतील तुमच्याकडे?
समस्या आमच्याकडे लाईट, पाणी, गटार.
लाईट पाणी गटार. अजून काही समस्या तहसीलदार संदर्भात असतील किंवा अन्य काही वैद्यकीय संदर्भात, वैद्यकीय असू दे किंवा शिक्षण संदर्भात असू दे.
सर्व कोणत्याही समस्यांना, वैद्यकीय सर्वांचे.
आज किती संघटनेमध्ये सदस्य आहेत तुमच्या?
सदस्य आता बोललं तर पूर्ण आमचं वीरमाता जिजाईनगर. पूर्ण पूर्ण सर्व पक्ष वीरमाता जिजाईनगर
पूर्ण वीरमाता जिजाईनगर या वीरमाता जिजाईनगरमध्ये अजून कोणताही पक्ष याच्यामध्ये नाही आहे, निरपक्षीय असून संघटना तुमच्या.
हा संघटना आहे सर्व पक्ष.
धन्यवाद शिंदे साहेब. आपण या विभागामध्ये ज्येष्ठ आहेत आणि आम्ही बघतोय की तुमचं कार्य सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आहे. या ठिकाणी स्वराज्य अभियान या शाखेचं या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे, तुमचं मत काय?
धन्यवाद. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शाखेचा पक्षीय काम करतो पहिलं. आणखी संघटनेमध्ये म्हणून तर आता आम्ही स्थापनच केली, हे तानाजी जाधव आणि आम्ही संघटना स्थापन केली. ठराविक लोक येतात जातात, पण आम्ही आमचं कार्य अविरत चालूच ठेवणार. आणि सुरुवातीलाच आम्ही हे मानलेलं आहे, या संघटनेमध्ये पक्षाचं राजकारण होणार नाही. विभागातील ज्या समस्या असतील, काही सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, वैद्यकीय असतील, ते सगळं आम्ही पक्ष बघणार नाही.
त्या सोडवण्यासाठी तुमचं बरोबर आहे.
त्यावेळेस सगळे पक्ष मिळून जो कोणी आमचं काम करेल त्याच्याकडे जाणार आहे, लवकर काम होईल एवढं बघणार.
बरोबर. विभागामध्ये जे नागरिक आहेत त्या नागरिकांना तुम्ही तुमच्या माध्यमातून काय सूचना द्याल की बाबा हे आपलं ऑफिस ओपनिंग झालेलं आहे, कशा पद्धतीने सूचना कराल?
विभागातील नागरिक सांगतो, आम्ही आता 6-7 वर्ष कार्यरत आहोतच, पण आता धनंजय गावडे या विभागातील पहिला आमचा जुना सैनिकच स्वतः ॲक्टिव्ह झाले किंवा ते कार्यरत झाले, त्यांच्या माध्यमातून ते आणखी सहकार्य देतील, आम्हाला चांगल्या लोकांच्या सोयीसुविधा करायला सहज पडेल. आणि
म्हणजे आजचं या कार्यालयाचं ओपनिंग गावडे साहेबांच्या हस्ते झालं.
हो, गावडे साहेबांचे हस्ते झाले, कारण त्यामुळे आम्हाला कामं पण ती चांगली पटापट करून मिळतात. ते तुमच्या पक्षाचं असं काय नाही, स्वराज्य अभियान संघटना हे दोन्ही मिळून आम्ही समाजात
आता महिला मंडळ सुद्धा बहुसंख्येने तुमच्यासोबत आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल एक आधारस्तंभ म्हणून?
महिला मंडळ यांना माझं एकच सांगणं आहे, तुम्ही पक्ष बघू नका. ज्या कोण मैत्रिणी किंवा बहिणी असतील आमच्या, त्यांनी एकत्र येऊन कोणाचा काही प्रॉब्लेम असेल तेव्हा तुम्ही हे बघू नका तो पक्षाचा आहे, ह्या पक्षाचा आहे, काय नाही. आपल्या विभागातला जो कार्यकर्ता आहे किंवा विभागातल्या महिलांच्या समस्या आहेत ते तुम्ही बोलून तुम्ही सोडवायचं.
धन्यवाद. स्वराज्य अभियानच्या माध्यमातून इथे कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, कशा पद्धतीनं तुमचं पुढचं कार्यकाल असेल?
असं आहे की स्वराज अभियानचं जरी कार्यालय आता उघडलं असेल तरी वीरमाता जिजाईनगर रहिवासी विकास संघटना इथे तानाजींच्या किंवा शिंदेच्या माध्यमातून इथे कायम काम करत आलेली आहे. याही पुढे समाजोपयोगी लोकोपयोगी कामं या कार्यालयातून होत राहतील अशी मी शुभेच्छा देतो.
कार्यकर्त्यांमध्ये तुम्ही एक मोठा आधारस्तंभ आहे असं त्यांचं म्हणणं असेल, तर कशा पद्धतीने तुमचं त्यांना सहकार्य असेल?
सहकार्य तर पूर्ण राहणार आमचं, त्याबद्दल कार्यकर्ते काय कोणी असलं तरी सहकार्य माझं पूर्णच असतं. हे तर इथले मंडळाचे या पदाधिकारी आहेत आणि सक्षमपणे गेले काही वर्ष इथे समाजाच्या समस्या सोडवतात, लोकांच्या समस्या सोडवतात, तर त्याला अजून पाठबळ द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण बघून घेतलं की नालासोपारा परिसरामध्ये सर्वांचा आधारस्तंभ असणारे धनंजय गावडे साहेब या ठिकाणी आता उद्घाटन झालेलं आहे एका कार्यालयाचं आणि संपूर्ण परिसरामध्ये पण त्यांचं असं म्हणणं आहे की जिथे जिथे तुम्हाला गरज लागेल त्या त्या ठिकाणी मी आधारस्तंभ म्हणून आणि तुमच्यासाठी सपोर्ट म्हणून मी कधी नेहमी सहकार्य करेन. कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडवकर, Maharashtra superfast news, Nalasopara.